बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी इंदापूरमधून. इंदापूर न्यायालयाच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामावर Ajit Pawar भडकले. इंदापूर न्यायालयाच्या भिंतींच्या टाइल्स गळून पडत चालल्यानं ठेकेदारानं त्या ठिकाणी खिळे ठोकल्यानं उपमुख्यमंत्री Ajit Pawar संतापले. ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, असली कामं खपवून घेणार नाही, माझ्या जवळचा असो किंवा उजव्या डाव्या हाताचा असो त्याची हयगय करू नका, हा जनतेचा पैसा आहे, अजित पवारच्या बापाचा घरचा पैसा नाही, असं Ajit Pawar म्हणाले.
नंतर मी परत गाडीत बसत असताना दिसलो होते त्याला ते आपल्या न्यायालयाच्या बिल्डिंगला ते टाईल्स पडू नये म्हणून खिळे मारले. मला जाताना दिसलं असताना तिथंच जाहीर केलं असतं, या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाका, ब्लॅकलिस्टला टाका. ते असले नाही लाडकं पोरगं घेणार. माझ्या जवळचा असो लांबचा असो, डाव्या हाताचा उजव्या हाताचा काय चालणार नाही. जनतेचा पैसा अजित पवारच्या बापाच्या घरचा पैसा नाही, जनतेचा पैसा सत्कारणीच लागला पाहिजे. आणि त्याच्यातनं जर कोणी चावटपणा केला तर त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी हयगय केली जाणार नाही किंवा त्याला वाचवलं जाणार नाही.